श्री. हिंगुलांबिका देवी माते सोमवारी पद्मावती देवीचा अवतार करण्यात आला होता. हे रूप पाहून भक्तगण जणू भारावून गेले होते.
पूर्व भागातील गणेशपेठ परिसरातील भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका मंदिरात देवीमातेस विविध अवतारांची सजावट करण्यात येत आहे. श्री हिंगुलांबिका देवीमातेचं रूप पाहण्यासाठी भक्तगणांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. दरम्यान नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी हिंगुलांबिका देवीमातेस पद्मावती देवीमातेचा अवतार करण्यात आला होता. यासह दररोज सकाळी अभिषेक, आरती, महापूजा आदी कार्यक्रम मान्यवरांसह असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडतात. दरम्यान सोमवारी श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात पहाटे प्रशांत राजेंद्र सरवदे यांच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आला, तर रात्री छबिना मिरवणूक तसंच आरती सूर्यकांत जीवराज महेंद्रकर यांच्या हस्ते आणि नक्षत्रारती सुहास कमलाकर हंचाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त तसंच श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.